नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? मी आज घेऊन आलेले आहे तुम्हा सर्वांकरिता हेल्थचा खजिना. हो, हेल्थचा खजिना. हेल्थ म्हणजे काय? हेल्थ म्हणजे आरोग्य. आरोग्याच्या समस्या असतात भरपूर, जे फक्त We are more करते दूर. हो बरोबर, We are more करते दूर. जसे सर्व महिलांना मासिक पाळीमध्ये होतो त्रास, त्यामुळे सर्व महिलांना वाटते नको हा पाळीचा सहवास. कंबरदुखी, पोटदुखी, डोकेदुखीचा त्रास, उलटी, मळमळ आणि डाग पडण्याचे भास, त्यामुळे असे वाटते नको हा त्रास, नको हा त्रास. कमी करायचे असतील हे त्रास, त्याकरता We are मोरचे प्रोविंग्स आहे खास, जे देते भरोशाची हमी हमखास. प्रोविंग्स म्हणजे आपल्याला मासिक पाळीमध्ये आनंदी ठेवण्याचे साधन. प्रोविंग्सच्या लेअर आहे 7, ज्यामध्ये ग्राफिक अनायन स्ट्रीप आहे खास. ग्राफिक अनायन स्ट्रीप आहे प्रोविंग्सचा आत्मा, जो करतो मासिक पाळीतील सर्व त्रासांचा खात्मा. दक्षिण कोरियामध्ये आहे ग्राफिक अनायन स्ट्रीपचा थारा, त्यावर केलेला आहे 6100 निगेटिव्ह आयनचा मारा. प्रोविंग्स आहे बायोडिग्रेडेबल, त्याची पर्यावरणाला नाही हानी, याची आमचे We are more देते हमी. अशा प्रकारे प्रोविंग्स घालवतो मासिक पाळीमधील स्ट्रेस सारा, त्यामुळे प्रोविंग्स आहे आमच्या सर्व महिलांचा सहारा. आम्ही तर विचार केला पक्का आणि प्रोविंग्सवर मारला शिक्का. आता तुम्हीही विचार करा पक्का आणि प्रोविंग्सवर मारा शिक्का.